स्वागतम स्वागतम सुस्वागतम. झाडीपट्टीतील संपूर्ण नाट्यरसिक मायबापांचे आमच्या Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई व आपल्या झाडीपट्टीमधील संपूर्ण कार्यक्रमांचे व्हिडिओ बघण्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही आपल्या Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, अवश्य सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला प्रेस करा. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. नटेश्वराला नतमस्तक होऊन सीझन 2024-25 करिता शिवचंद्र नाट्य कला रंगभूमी वडसा टीम सज्ज. शिवचंद्र नाट्य कला रंगभूमी वडसा, निर्माता प्रवीण कुमार एडे, दिग्दर्शक सिनेस्टार राहुल वासनकर, मिस ज्ञानेश्वरी कापगत्ते, सूत्रधार MK जादूगर, मार्गदर्शक धनंजय सहारे, मास्टर राजूजी सहारे. शिवचंद्र नाट्य कला रंगभूमी वडसा 2024-25 मधील सुपरहिट कलावंत सिनेस्टार राहुल वासनकर, स्वरबहार master Vicky Gaikwad, cinestar Arjun Raj, master Ashish Uike, master Pappu Bharre, स्त्री कलावंत miss Shilpa Patil, miss Pooja Shinde, miss Shraddha Thakur आणि मास्टर MK जादूगर आणि मिस ज्ञानेश्वरी कापगत्ते. संगीत साथ ऑर्गन विजय लाटेलवार, ॲक्टोबॅट विक्की रोकडे, तबला वनाल विशाल कुडमेथे, ध्वनिप्रकाश चक्रधर साऊंड सिस्टम गांगलवाडी, नेपथ्य रमेश आर्ट, प्रयोग सहाय्यक प्रदीप मारबते, हर्षल राऊत, मॅनेजर जीतू बुद्दे. उपलब्ध नाट्यप्रयोग आहेत संगीत अंधारातील लाल दिवा, संगीत ही झुंज जगण्याची, संगीत शुभमंगल सावधान, संगीत हे बीज कुणाचं, संगीत बहिणीची वेडीमाया. नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे, तर आजच बुकिंग करा तुमच्या गावामध्ये शिवचंद्र नाट्य कला रंगभूमी वडसामधील दमदार नाट्यप्रयोग. उपलब्ध नाट्यप्रयोग आहेत संगीत अंधारातील लाल दिवा, संगीत ही झुंज जगण्याची, संगीत शुभमंगल सावधान, संगीत हे बीज कुणाचं, संगीत बहिणीची वेडी माया.
तर मित्रांनो, आजच बुकिंग करा तुमच्या गावामध्ये दमदार नाट्यप्रयोग. नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. तर आजच बुकिंग करा शिवचंद्र नाट्यकला रंगभूमी वडसा देसाईगंजमधील दमदार नाट्यप्रयोग. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला अवश्य प्रेस करा. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. सीझन 2024-25 करिता शिवचंद्र नाट्यकला रंगभूमी वडसा टीम सज्ज. शिवचंद्र नाट्यकला रंगभूमी वडसा, निर्माता प्रवीण कुमार एडे, दिग्दर्शक सिनेस्टार राहुल वासनकर, मिस ज्ञानेश्वरी कापगत्ते, सूत्रधार MK जादूगर, मार्गदर्शक धनंजय सहारे, मास्टर राजूजी सहारे. शिवचंद्र नाट्यकला रंगभूमी वडसामधील 2024-25 चे सुपरहिट कलावंत सिनेस्टार राहुल वासनकर, सौरबहार विक्की गायकवाड, सिनेस्टार अर्जुन राज, मास्टर आशिष उईके, मास्टर पप्पू भर्रे. स्त्री कलावंत miss Shilpa Patil, miss Pooja Shinde, miss Shraddha Thakur आणि मास्टर MK जादूगर आणि मिस ज्ञानेश्वरी कापगत्ते. संगीत साथ ऑर्गन विजय लाटेलवार, ॲक्टोबॅड विक्की रोकडे, तबला व नाल विशाल कुडमेते. ध्वनी प्रकाश चक्रधर साऊंड सिस्टम गांगलवाडी, नेपथ्य रमेश आर्ट, प्रयोग सहाय्यक प्रदीप मारबते, हर्षल राऊत, मॅनेजर जितू बुद्दे. नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. तर आजच बुकिंग करा शिवचंद्र नाट्यकला रंगभूमी वडसा देसाईगंजमधील दमदार नाट्यप्रयोग. उपलब्ध नाट्यप्रयोग आहेत संगीत अंधारातील लाल दिवा, संगीत ही झुंज जगण्याची, संगीत शुभमंगल सावधान, संगीत हे बीज कुणाचं, संगीत बहिणीची वेडी माया. तर मित्रांनो, आजच बुकिंग करा शिवचंद्र नाट्यकला रंगभूमीमधील दमदार सुपरहिट नाट्यप्रयोग. मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद व अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला अवश्य प्रेस करा. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.